चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनकडून सन दोन हजार सव्वीस हे वर्ष चाळीसगाव सुरक्षित शहर या संकल्पनेखाली काम सुरू करण्यात आले असून त्या अंतर्गत शहरातील कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी पोलिसांकडून विविध उपाययोजना राबविण्यात येत आहे. दिनांक एकोणावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी स्टेशन रोड परिसरात बेकायदा गावठी कट्ट्यातून फायरिंग करणे, विना शस्त्र परवाना गावठी बनावटीचे पिस्तूल बाळगणे असा चाळीसगाव शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर करण्यात आला होता. या गुन्ह्यातील आरोपी दीपक सुभाष मरशाले, राहता सुवर्णाताई नगर चाळीसगाव व अतुल गोकुळ कसबे, वय बावीस, राहता इंदिरानगर चाळीसगाव यांना पोलीस उपनिरीक्षक योगेश माळी, police head constable Vinod Patil, Bhupesh Vanjari व गोपाल पाटील यांनी शिताफीने सापळा रचून धुळे रोड परिसरातून अटक केली. आरोपींना न्यायालयाकडून चार दिवसाची पोलीस कोठडी मंजूर करून सखोल तपास करण्यात आला. तपास दरम्यान त्यांच्याकडून दोन गावठी कट्टे व दोन जिवंत राऊत हस्तगत करण्यात आले. अधिक चौकशीत आरोपींनी गुन्ह्यात वापरलेली शस्त्रे प्रथमेश लक्ष्मण भामरे, राहता स्वामी समर्थ नगर चाळीसगाव व अमीर शेख शमशुद्दीन शेख, राहता नागद रोड चाळीसगाव यांच्याकडून घेतल्याचे सांगितले. त्यानुसार पोलीस तात्काळ कारवाई करून घरझडती पंचनामा केला असता प्रथमेश भामरे यांच्या घरी एक गावठी कट्टा व दोन जिवंत राऊंड मिळून आले. या प्रकरणी पोलीस कॉन्स्टेबल मोहन बापूराव सूर्यवंशी यांच्या फिर्यादीवरून चाळीसगाव शहर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे चोपन्न ऑब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय शस्त्र अधिनियम एकोणावीसशे एकोणसाठचे कलम तीन पाच पंचवीस तसेच महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम सदोतीस एक तीन एकशे पस्तीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या संपूर्ण कारवाईत आतापर्यंत तीन गावठी कट्टे, सहा जिवंत राऊंड, चार अ, खाली पोकळ्या जप्त करण्यात आल्या आहेत. पोलीस निरीक्षक अमित कुमार मने यांच्या नेतृत्वाखाली पोलीस उपनिरीक्षक योगेश माळी, police head constable Vinod Patil, Bhupesh Vanjari, police head constable Nitin Walhe, police constable Mohan Suryavanshi, police constable Narendra Chaudhari, police constable Rakesh Mahajan, police constable Vilas Pawar, police constable Gopal Patil व पहिला महिला पोलीस कॉन्स्टेबल मयुरी शेळके यांनी यशस्वीरित्या पार पाडले आहे. चाळीसगाव स्पीड न्यूज, चाळीसगाव.